आमच्या घरात एक मोलकरीण होती. ती मुकबधीर होती. तिचं नाव मालती. दिसायला अतिशय सुंदर आणि अंगाने भरलेली. तिच्या तारुण्याने कुठलाही पुरुष अगदी सहज तिच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकेल अशी ती होती. आमच्या घरात मी आणि माझी बायको आम्ही दोघेच राहायचो. माझ्या बायकोला तर ती अजिबात पसंत नव्हती, पण ती माझ्या वडिलांच्या मित्राची मुलगी असल्यामुळे आम्ही तिला कामावरून काढून टाकू शकत नव्हतो, कारण माझ्या वडिलांनी तशी आम्हाला ताकीदच केली होती. माझं नवीनच लग्न झालं होतं. माझी बायको सुमित्रा ही दिसायला देखणी आणि मनमोहक होती. मी माझ्या सुमित्रावर खूप प्रेम करत होतो. मी सारखे तिला सरप्राईज द्यायचो आणि तिला महागडे गिफ्ट्सही आणायचो. ते बघून ती खूप खुश होत होती. मला स्वतःवर विश्वासच बसत नव्हता की माझ्यासारख्या साध्या माणसाला इतकी सुंदर बायको कशी काय मिळाली. मी स्वतःला खूप नशीबवान समजत होतो. मला तिची आठवण आली की मी कामावर सुट्टी टाकून घरी पळायचो आणि तिला माझ्या मिठीत घेऊन बसायचो. पण आम्हाला कधीकधी मालतीची अडचण होत होती, कारण आमच्या नवरा बायकोंकडे तिचं बारीक लक्ष असायचं. त्यामुळे आता सुमित्राने तिची कामाची वेळही बदलली होती. मी कामावर गेल्यावर घरकामासाठी मालती घरी यायची आणि मी कामावरून घरी जाण्या अगोदर ती तिच्या घरी निघूनही गेलेली असायची. पण जेव्हा जेव्हा मी अर्धी सुट्टी टाकून घरी यायचो तेव्हा मालती आमच्या घरीच असायची. तेव्हा सुमित्रा तिला लवकर सुट्टी करून घरी जायला सांगायची. असंच एक दिवस मी कामावरून अर्धी सुट्टी टाकून घरी आलो होतो. मालती अजून घरीच होती. पण त्या दिवशी तिने जे काही केलं ते बघून तर मला घामच फुटला, कारण ती याआधी असं कधीच वागली नव्हती. तिने चक्क मला तिच्या छातीवरचा पदर बाजूला करून दाखवला. मी खूप घाबरलो होतो. मला वाटत होतं की सुमित्राने जर हे दृश्य पाहिलं तर तिला माझ्याबद्दल खूप मोठा गैरसमज होईल, म्हणून मी मालतीकडे दुर्लक्ष केलं आणि सरळ आमच्या खोलीत निघून गेलो. मी आल्यानंतर सुमित्राने तिला घरी जायला सांगितलं. घरी जातानाही ती माझ्याकडे मागे वळून वळून बघत होती. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसमध्ये असतानाही मला तिचं ते वागणं आठवत होतं. मला आश्चर्य वाटत होतं की अचानक मालती माझ्यासोबत अशी का वागत असेल. माझ्या लग्ना अगोदरही ती आमच्या घरी काम करत असायची, पण तेव्हा मात्र तिने कधी माझ्याकडे तशा नजरेने बघितलं नव्हतं किंवा असे घाणेरडे चाळेही केले नव्हते. पण आता तिला काय झालं असावं? पण मी त्या गोष्टी डोक्यातून काढून टाकल्या आणि माझ्या कामाकडे लक्ष दिलं.
थोड्या दिवसांनीही तेच झालं. मी एकदा कामावरून घरी आलो तेव्हा सुमित्रा तिला ओरडत होती की तू एवढा वेळ इथे काय करतेस, तुला तर आता घरी जायला हवं होतं, कारण माझी घरी येण्याची वेळ झाली होती. पण मालती मात्र काही ना काही कारणाने घरकामात वेळ करत होती. मी आल्यावर ती जायला निघाली, पण जाता जाता तिने चक्क मला तिचं गोरगोमटं पोट उघडून दाखवलं. मला काही कळायचंच बंद झालं होतं, कारण माझ्यासमोर सुमित्रा होती. म्हणून मी मालतीकडे दुर्लक्ष केलं आणि आत निघून आलो. मी माझ्या खोलीत आल्यावर सुमित्राने मला तिच्याजवळ ओढून घेतलं. पण त्या दिवशी तिच्या अंगाचा वेगळाच सुगंध येत होता. पण तिने माझ्यावर भरभरून प्रेम करायला सुरुवात केली आणि मी तिच्या मिठीत हरवून गेलो. आता सुमित्राचा वाढदिवस जवळ आला होता. मला तर तिच्या वाढदिवसाची खूप उत्सुकता लागून राहिली होती. मला तिला खूप मोठं सरप्राईज द्यायचं होतं. त्याची मी खूप दिवसापासून तयारीही करत होतो आणि अखेर तो दिवस आला. त्या दिवशी मी तिला विमानाची तिकिटे देणार होतो, कारण तिला शिमल्याला जाण्याची खूप इच्छा होती आणि मी तिची ती इच्छा पूर्ण करणार होतो. त्यासाठी मी ऑफिसमधून आठवड्याभराची सुट्टी देखील घेतली होती आणि त्या दिवशीही मी वेळेच्या खूप आधी घरी पोहोचलो होतो. पण घरी आल्यावर मात्र मी जरा विचारात पडलो, कारण आमच्या घरासमोर मोठी चारचाकी गाडी उभी होती. मला समजत नव्हतं की आज आमच्या घरी कोण आला असेल, कारण मी तर कोणाला बोलावलं नव्हतं. पण थोड्या वेळासाठी मी त्या गाडीचा विचार बाजूला ठेवला आणि सरळ घरात गेलो, कारण मला सुमित्राला खुश करायचं होतं. पण घरात गेल्यावर मात्र मला आश्चर्याचा मोठा धक्काच बसला, कारण आमच्या खोलीतून सुमित्राचा आणि एका परपुरुषाचा हसण्याचा आवाज ऐकू येत होता. मी काळजावर दगड ठेवून आमच्या खोलीत वाकून बघितलं तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्यावर भलं मोठं आभाळ कोसळल्यासारखं मला वाटलं, कारण जिच्यावर मी एवढं मनापासून प्रेम केलं होतं ती माझी बायको सुमित्रा एका परपुरुषाच्या मिठीत हरवून गेली होती. माझा तर स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. मी मनात विचार केला की आता सुमित्राला बोलण्यात काहीच अर्थ नाही, कारण तिच्यावर जीवापाड प्रेम करूनही तिने मला धोका दिला होता. तर मग आता बोलून तिच्यामध्ये असा काय फरक पडणार होता? मला ते सर्व बघवत नव्हतं, म्हणून मी तिथून जाण्यासाठी मागे वळलो तर माझ्या मागे मालती उभी होती. ती माझ्याजवळ आली आणि तिने तिच्या पोटावरचा पदर बाजूला केला. थोड्या वेळासाठी तर मला तीही चारित्र्यहीनच वाटली होती, पण माझं लक्ष जसं तिच्या गोऱ्या गोमट्या पोटावर गेलं तसं मी तिच्याकडे फक्त बघतच राहिलो, कारण तिने तिच्या पोटावर लिहिलं होतं की तुमची बायको तुम्हाला फसवत आहे. तुम्ही ऑफिसमध्ये गेल्यावर रोज वेगवेगळे पुरुष तिला भेटण्यासाठी घरी येत होते.
आता कुठे माझ्या सगळ्या गोष्टी लक्षात येत होत्या की का मालती मला तिची छाती आणि पोट दाखवत होती, कारण बिचारीला बोलता येत नव्हतं. त्यामुळे ती मला छातीवर आणि पोटावर हे सगळं लिहून दाखवण्याचा प्रयत्न करायची आणि मी मात्र तिला चुकीचं समजायचो. आणि याच कारणासाठी सुमित्रा मालतीला मी येण्या अगोदर जायला सांगायची. हे सर्व काही लक्षात आल्यावर त्याचवेळी मी एक मोठा निर्णय घेतला आणि मालतीला घेऊन देवळात गेलो आणि तिच्यासोबत लग्न केलं आणि तिला घेऊन सरळ घरी आलो. आम्हाला दोघांना बघून सुमित्राला मोठा धक्काच बसला. ती म्हणाली, काय बघितलं तुम्ही या मुकबधीर मुलीमध्ये जे माझ्यात नाही? तुम्ही या थराला जाऊन मला धोका द्याल याची मी कल्पना देखील केली नव्हती. मी सुमित्राचं बोलणं थांबवतच म्हणालो, कारण ती एक प्रामाणिक मुलगी आहे आणि मी धोकेबाज नाही तर तू धोकेबाज आहेस. तिने मला तुझ्याबद्दल सगळं काही सांगितलं आहे आणि मीही ते माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे. एका सुंदर चारित्र्यहीन बाईशी संसार करण्यापेक्षा एका मूकबधीर पण प्रामाणिक आणि साध्याभोळ्या मुलीसोबत संसार केल्याने मला निदान पुण्य तरी लाभेल. आणि मी सुमित्राला घटस्फोट दिला. आता मी मालतीसोबत सुखाने संसार करत आहे.